नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणींनी आत्तापर्यंत या योजनेच्या माध्यमातून 12 ते 13 हप्ते घेतलेले आहेत. आता पुढील 5 महिन्यांमध्ये लाडक्या बहिणींना काय फायदा होणार आहे किंवा तोटा होणार आहे हे सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात, कारण राज्य सरकारने पुन्हा एकदा या लाडक्या बहिणीच्या योजनेबाबत मोठा निर्णय घेतलेला इथे आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर चला ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, घोषणा झाल्यापासून काही ना काही कारणांमुळे सतत चर्चेत असलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही वर्षभरानंतरही पुन्हा चर्चेचा विषय ठरली आहे. 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांसाठी दरमहा 1500 रुपये देण्याची घटघोषणा गेल्या वर्षी जुलै महिन्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली आणि एकच गदारोळ झाला. महायुतीसाठी ही योजना चांगलीच लाभदायक ठरली असली तरी विरोधकांनी त्यावरून आक्रमक भूमिका घेत योजनेला विरोधही दर्शवला होता. मात्र तरीही राज्यातील कोट्यावधी महिलांनी या योजनेसाठी अर्ज केला. त्यापैकी 2 कोटींपेक्षा अधिक महिलांना या योजनेचा लाभ मिळाला आणि दरमहा 1500 रुपये त्यांच्या खात्यात जमा होत आहेत. मात्र या योजनेबद्दल आता एक नवी मोठी अपडेट समोर आली आहे. लाडकी बहीण लाडकी बहीण योजनेकडे महिलांनी पाठ फिरवली की काय असा प्रश्न आता उपस्थित होऊ लागला आहे. कारण गेल्या 5 महिन्यात या योजनेसाठी एकही नवा अर्ज आलेला नाही, त्यामुळे विविध चर्चांना उधाण आलं आहे. लाडकी बहीण योजनेची क्रेज ओसरली. महायुतीच्या महत्त्वाकांक्षी योजनांपैकी एक असलेल्या आणि विधानसभा निवडणुकीत त्यांना घवघवीत यश मिळवून देण्यास कारणीभूत ठरलेल्या लाडकी बहीण योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. वर्षभरापासून कोट्यावधी महिलांना या योजनेचा लाभ घेतल्याने दरमहा 1500 रुपये त्यांच्या खात्यात जमाही झाले. महायुतीसाठी गेम चेंजर ठरलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरुवातीपासूनच चर्चेत आहे. मागील लोकसभा निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर महायुती सरकारने माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली आणि प्रभावी अंमलबजावणीकडेही लक्ष दिले. याचाच परिणाम विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळाला. न भूतो असा विजय महायुतीचा झाला. परंतु यानंतर या योजनेची छाननी करून लाखो अपात्र लाभार्थी महिलांना वगळण्यात आले. मात्र आता या लाडकी बहीण योजनेची क्रेज ओसरली का अशी चर्चा सुरू झाली आहे. याचे कारण म्हणजे गेल्या 5 महिन्यात लाडकी बहीण योजनेसाठी एकही नवा अर्ज केला नसल्याचा दावा केला जात आहे. यामुळे राज्यातील लाडक्या बहिणींनी या योजनेकडे पाठ फिरवले का अशी कुजबूज सुरू झाली. योग्य वेळी वाढणार मानधन. आगामी महापालिका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजना पडताळणी स्थगित केल्याचे सांगितले जात असून योग्य वेळी ही योजनेचा पैसे वाढवण्याची ग्वाही देण्यात आली आहे. लाडकी बहीण योजना पुढील 5 वर्षे सुरूच राहील आणि सध्या मिळणाऱ्या महिन्याचे 1500 रुपये मानधन यावेळी वाढवले जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. मात्र याच योजनेचा अनेकांनी गैरफायदा घेतल्याचेही वेळोवेळी समोर आले. काही जणांनी योजनेचा दुरुपयोग करून घुसखोरी केली, त्याचं मानधन थांबवण्यात येणार आहे. तर महिलांसाठी ही योजना असतानाही काही हुशार भावांनी ओळख पटू नये म्हणून हुशारी करत आपला फोटो लावण्याऐवजी मोटरसायकलचा फोटो लावला आणि योजनेसाठी लाभार्थी पात्र ठरत ते पैसे घेतले. मात्र आता अशा घुसखोरांचे अनुदान थांबवण्यात आले आहे. प्रत्येकाची पडताळणी करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. तसेच पात्र असूनही अन्याय झालेल्या भगिनींवर अन्याय दूर केला जाईल असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले. तर मित्रांनो, अशा प्रकारे लाडक्या बहिणींनी आतापर्यंत जे आहे या योजनेचा लाभ घेतलेला आहे, परंतु आता या योजनेकडे अर्ज करण्याची प्रक्रिया कमी झालेली आहे का अशी देखील चर्चा होत आहे. तुम्ही लाडक्या बहिणीचा लाभ घेत असाल किंवा तुम्हाला पैसे मिळत असतील तर तुम्हाला कोणताही अर्ज करण्याची गरज नाही. परंतु ज्या लाडक्या बहिणींना अपात्र करण्यात आलेला आहे, त्यांना या योजनेचा लाभ मिळत नाही, त्यांनी लवकरात लवकर आता या योजनेचा नवीन अर्ज करून घ्या, जेणेकरून तुम्हाला देखील या योजनेचा फायदा मिळेल. तर मित्रांनो, अपेक्षा करतो की माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूयात अशीच महत्त्वाची माहिती घेऊन. धन्यवाद.